नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत lagnanantar hoilach prem ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, सुरुवात करण्याअगोदर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या रिव्ह्यूला. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण असं पाहणार आहोत की जीवाला आता शुद्ध आलेली असते आणि त्यामुळेच नंदिनी खूपच खुश असते. तिला आता खूप बोलायचं असतं जीवाबरोबर, पण जीवा तिला एवढा रिस्पॉन्स देत नाही आहे. आणि दुसरीकडे ही काव्या आता वटपौर्णिमेच्या पूजेसाठी गेलेली असते आणि तिच्या सात फेऱ्या होऊन गेल्यानंतर सुद्धा ती पुढे पाऊल टाकणार तोच आता पार्थ तिला चिडवत असतो की तू आता मला काय चौदा जन्मांसाठी मागणार आहेस की काय. तेव्हा जीवा म्हणते की असं का म्हणालात. तेव्हा आता जीवा म्हणतो, सॉरी पार्थ असं म्हणत असतो की हे बघा, तुमच्या सात फेऱ्या करून झालेल्या आहेत, तेव्हा तुम्ही पुढे का चाललात. मग आता काव्या म्हणते की खरंच माझ्या सात फेऱ्या करून पण झाल्या आणि माझ्या लक्षात पण नाही आलं. तेव्हा आता पार्थ सांगू लागतो की बायका नवऱ्यांना किती मानतात ना, नाही म्हणजे आयुष्यभर किंवा वर्षभर म्हणा ना, वर्षभर नवऱ्यांचं कौतुक पण करत नाही, पण हा एक दिवस आला की मस्त असा शृंगार करायचा, पूजेचं ताट घेतलं की वडाची पूजा करायला हजर राहायचं आणि निर्जळ व्रत पण करायचं. म्हणजे वर्षातून एकदा का होईना नवऱ्याबद्दलचं प्रेम बायका दाखवतात, पण पुरुषांचं तसं नसतं ना. पुरुष हा रोजच बायकोवर प्रेम करत असतो आणि तिच तिला काय हवं नको ते तिच्या गरजा सगळं काही पूर्ण करत असतो आणि बायका मात्र वडाला पूजून नवऱ्याचं जे काही प्रेम आहे ते व्यक्त करत असतात. मग आता वटपौर्णिमेचं महत्त्व ते दोघं एकमेकांना सांगत असतात. तेव्हा पार्थ हा पटकन म्हणतो की तुमचं मला माहिती नाही की तुम्ही हे व्रत का केले, पण मी सुद्धा तुमच्याबरोबर सात फेरे घेतले आणि मी सुद्धा हे व्रत केलं, अर्थात मी तुम्हाला सात जन्मासाठी मागितलेलं आहे. तेव्हा आता काव्या खूपच लाजून पार्थकडे पाहत असते. आज कुठेतरी पहिल्यांदाच दोघांची नजरेला नजर झालेली आहे आणि पार्थचं काव्यावरती असलेलं प्रेमसुद्धा आता पुढे आलेलं असतं, पण काव्या मात्र त्याच्यावर जास्त रिस्पॉन्स करत नाही आणि ती आता म्हणत असते की ग्रेट आहात तुम्ही, आज पहिलेच पुरुष असे असेल की त्यांनी माझ्यासोबत फेरे घेतलेले आहेत आणि असं म्हणून दोघंही आता घरी जायला निघतात. मग आता समोर इकडे आता जीवा आणि नंदिनी हे दोघंही एकमेकांकडे पाहत असतात. तेव्हा आता नंदिनी म्हणत असते की तुम्ही हे सगळं काव्यामुळे केलं ना. तेव्हा आता जीवा खूप विचारात पडतो आणि घाबरलेला असतो की नंदिनीला सगळं कळालंय का, ती असं काव्याचं नाव का घेते. तेव्हा नंदिनी म्हणते की काव्यानेच तुम्हाला खूप फोर्स केला ना की तो टॅटू ताईला दाखवा, ताईचं तुमच्याबरोबर लग्न झालेलं आहे, मग बायकोला नवऱ्याचं प्रेम प्रकरण कळायला पाहिजे, त्यामुळे तुम्ही इतके सिरियस झालात ना आणि म्हणूनच ते जळतं लाकूड घेऊन स्वतःचा टॅटू पुसायला निघालात. तुम्हाला काय वाटलं मी तो बघेल आणि नातं तोडून टाकेल. अहो, इतकं घाबरण्यासारखं काहीच नव्हतं. मी तुम्हाला आधीच बोलले होते ना तुमच्या प्रेम प्रकरणाबद्दल मला काहीच घेणं देणं नाही आहे, कारण तो तुमचा भूतकाळ होता आणि वर्तमानात तर मी तुमची बायको आहे. तेव्हा आता मी पुढे पाऊल टाकायचं ठरवलं होतं आणि तुम्ही त्या काव्यामुळे इतके सिरियस झालात. अहो, बायको जे म्हणते ते ऐकायला पाहिजे होतं ना तुम्ही. तेव्हा आता जीवा काहीच म्हणत नसतो, कारण तो काय बोलणार. तर दुसरीकडे आता ही काव्या घरी आलेली असते आणि ती आता बसलेली असते. तेव्हा आता ती अचानकपणे विचार करू लागते की जीवा याच घरामध्ये आलाय आणि एका घरामध्ये असूनसुद्धा आम्ही दोघं एकमेकांना पाहू शकत नाहीये. आज जीवाची तब्येत कशी आहे, त्याला बरं वाटलंय का, त्याला जाऊन विचारायला पाहिजे होतं, पण मी कसं जाणार त्यांच्या रूममध्ये, सगळेजण काय विचार करतील. मला भेटायचं होतं माझ्या जीवाला, मला बघायचंय. हा उपवाससुद्धा मी माझ्या जीवासाठी केला होता आणि मी त्याला आज बघूसुद्धा शकत नाहीये. किती वाईट गोष्ट झाली माझ्या बाबतीत, असं ती मनाशीच बोलत असतानाच तिथे आता पार्थ येतो आणि म्हणतो की जी काव्या, अगं तू कसल्या विचारात आहेस? तेव्हा आता काव्या एकटीच बसलेली असते आणि डोक्याला हात लावून ते आता पार्थ म्हणतो की काव्या, अगं किती वेळ वाट पाहायची मी तुझी, मी जेवण करून घेतलं, कधीपासून विचार करत होतो की तू अजून आली नाही, तुला आवाज पण दिला, तू जेवायला का आली नाहीस? तेव्हा का पार्थ म्हणते की काय हो, तुमचं डोकं फिरलंय का, तुम्हाला तुम्ही विसराळू आहात का, आज वटपौर्णिमा आहे, माझं व्रत आहे आणि तुम्ही जेवायची गोष्ट काढताय का? तेव्हा पार्थ म्हणतो व्रत तर सकाळी असतं ना, आता रात्र झाली आहे, रात्री तर उपवास सोडायचाच असतो ना. तेव्हा पार काव्या म्हणू लागते की हे बघा, तुमच्याकडची पद्धत मला माहिती नाही आहे, पण आमच्याकडे ना हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडतात, त्यामुळे हा उपवास सकाळी सुटणार आहे, त्यामुळे मला काहीच खायचं नाही आहे. पार्थ म्हणतो तुम्ही सकाळपासून काहीच? काव्या म्हणते हो, काहीच खाल्लं नाही, मी काहीच खाल्लेलं नाही आहे, हा असा माझा उपवास झाला आहे आणि हा उपवास मी तुमच्यासाठी केलेलाच नाही आहे. तेव्हा पार्थला जरा राग पण येतो, पण पार्थला आता कसंही करून काव्याचा मूड ठीक करायचा असतो आणि म्हणूनच पार्थ तिला सारखंच आता तिच्या मागेच असतो. तेव्हा आता काव्या पटकन आता सोफ्यावरून उठते आणि दुसऱ्या कोपऱ्यात जाऊन बसते. लगेच पार्थ पण उठतो आणि तिच्या बाजूला जाऊन बसतो आणि म्हणतो की आज मी तुम्हाला काहीतरी खायला घेऊन येणार आहे. तेव्हा काव्या म्हणते की काहीही गरज नाही आहे कष्ट घेण्याची, मला उपाशी राहायचं बस, मला नाही काय खायचं आहे. तेव्हा पार्थ म्हणतो की असं कसं, एकतर तुमची चिडचिड होते आणि तुमची चिडचिड याच्यामुळेच होते की तुम्ही सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही आहे, त्यामुळे मला आता पटकन किचनमध्ये जाऊन तुमच्यासाठी काहीतरी आणायचं आहे, मी जातो. तरीसुद्धा काव्या नकार देत असते. ती म्हणते की मी तुम्हाला काही आणायला सांगत नाही आहे, मला काहीच खायचं नाही आणि त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमचं तुमचं बघा तुम्ही, असं ती म्हणत असते. पण तरीसुद्धा पार्थ म्हणतो की मला तुमची अवस्था पाहवत नाही आहे, तुमची चिडचिड, तुमचा हा राग हे उपाशी पोट असल्यावरच होतं आणि त्यामुळेच मला आता ते सहन होत नाही आहे. तो जातो आणि किचनमध्ये बघतो तर नंदिनी चहा बनवत असते. तेव्हा पार्थ म्हणतो की तुम्ही अजून जागे आहेत. तेव्हा नंदिनी सांगू लागते की जीवांना चहा हवा होता आणि म्हणून मी चहा बनवते, पण तुम्ही इतक्या रात्री किचनमध्ये? मग आता पार्थ सांगू लागतो की मला ना खिचडी बनवायची होती. का नंदिनी म्हणते काय खिचडी इतक्या रात्री? तुम्हाला आता इतक्या रात्री खिचडी खायची आहे का? तेव्हा पार्थ म्हणतो मला नाही, पण माझ्या कलेक्टरीन बाईला सकाळपासून उपवास केला, काही खाल्लं नाही आहे, चिडचिड होते, मग म्हटलं खिचडीच बनवावी. तेव्हा नंदिनी म्हणते की अच्छा तुम्ही कशी बनवतात खिचडी मला सांगता का? ते आता मुद्दामून इथे त्यांची टेस्ट करत असते. तर आता पार्थ सांगायला लागतो की हे बघा साबुदाणे असतात ना, त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा, थोडे जिरे टाकायचे आणि तुपाच्या फोडणीमध्ये द्यायचे घुसळून. तेव्हा नंदिनी म्हणते बस झाली खिचडी. अहो पण पोट दुखणार नाही का अशा खिचडीने? तेव्हा पार्थला समजतच नसतं. पार्थ म्हणतो म्हणजे काय, अशीच तर बनवतात ना खिचडी, आई तर अशीच बनवायची. मग नंदिनी सांगते त्याच्यासाठी साबुदाणा ना सात ते आठ तास भिजवावा लागतो आणि मग तो भिजवलेला साबुदाणा याचीच आपण खिचडी बनवतो आणि हसत असते ती. तर मग पार्थ म्हणतो अच्छा असं आहे का, माझ्या तर हे लक्षातच आलं नाही. नाही म्हणजे आई कधी असं आम्हाला सांगायची नाही ना, त्यामुळे मला मला असं वाटलं की साबुदाणे काढतात, पाण्याने धुतात आणि खिचडी बनवतात. मग नंदिनी यांनी सांगितल्यावर आता तो डोक्यालाच टपली मारून घेतो आणि म्हणतो की मुलांना ना काही माहितीच नसतं किचनमधलं. मग आता नंदिनी म्हणते की ताईला आवडणारा एक पदार्थ मी बनवून देते, फ्रूट सॅलड. मग आता ती खूप खुश होईल, तिला आवडतं, त्यात वेलची पूड टाकली ना की ती बघा पूर्ण फस्त करून टाकेल एका मिनिटात. पण नंदिनीला कुठे माहिती की काव्या खूप रागात आहे आणि तिला ते नकोच आहे. पण पार्थ स्वतःच्याच मनाने तिला घेऊन जाण्याचा प्लॅन केलेला असतो. मग आता ती फ्रूट सॅलड बनवते, त्याच्यावर वेलची पूड टाकते आणि म्हणते की तुमची कलेक्टरीन बाई आता बघा कशी खुश होते ते. आणि म्हणून आता पार्थ तिला सांगायला लागतो की ठीक आहे. आणि मग नंदिनीचं ते अलार्म वाजतं वॉचमधलं आणि तिला घाई होते जायची. पण त्याच वेळेला पार्थ नंदिनीला म्हणतो की मला तुम्हाला काहीतरी विचारायचं होतं. नाही म्हणजे तुम्हाला राग तर येणार नाही ना, तुम तुम्ही खूप टेन्शन घेतलं का जीवाचं? तेव्हा आता नंदिनी म्हणते की हो अलार्म पण वाजला, मला ना आता जीवा बोलवत आहे, मी जाऊ का, मी तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर नंतर देते, असं म्हणून ती रूममध्ये निघून जाते. तर इकडे आता जीवा आणि नंदिनी एकमेकांना पाहत असतात. तर इकडे हा पार्थ ते सॅलड घेऊन काव्याला देत असतो आणि म्हणतो की आता तुम्ही हे सॅलड खा म्हणजे तुमचं मन शांत होईल, तुमचा मूड ठीक होईल, चला बरं. आणि मग आता ते सॅलड ती नकार देत असते की मी तुम्हाला सांगितलंच नव्हतं, त्यामुळे तुम्ही आणलंच कशाला, मला नाही खायचं, मी सांगितलं ना तुम्हाला, मला काहीच नको आहे आणि मी झोपते आता, असं म्हणून ती जागा चेंज करते. पार्थ पुन्हा तिच्या बाजूला बसतो आणि म्हणतो की तुम्हाला हे फ्रूट सॅलड खावंच लागेल. आणि मग आता तरीसुद्धा काव्या नकारच देत असते. तर पार्थ आता रूममधून बाहेर जातो. तर ही काव्या आता त्यांच्या तिचा जीवाबरोबर असलेला फोटो काढून बसते, ज्या फोटोमागे कविता लिहिलेली असते. आणि तिला हा फोटो जेव्हा जीवा ते जळतं लाकूड छातीवर ठेवतो त्याच वेळेला हवेने उडून आलेला असतो, त्यामुळे तिने तो जपून घरी आणलेला असतो आणि ती पाहत बसलेली असते. तिला आता बरेच क्षण आठवतात की कशा प्रकारे मी जीवाला खूप फोर्स करून धमकी दिली होती की तू हा टॅटू आज नाही दाखवला तरी मी हे सत्य सगळ्यांसमोर आणणार आहे. आणि त्यामुळेच जीवा घाबरला आणि त्याने ते जळतं लाकूड उचललं आणि टॅटू जाळला, जेणेकरून त्याच्या छातीवर खूप मोठी जखम झालेली आहे. आणि तिला पुन्हा विचार येतो की आज जीवा हा खूप मोठ्या संकटातून वाचले आणि मी त्याला पाहू शकले नाही. आज खूप महत्त्वाचा दिवस होता, कारण आज वटपौर्णिमा होती आणि एक झलक मला जीवाची बघायला मिळाली असती तर खूप समाधान वाटलं असतं. तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि हा अचानक पार्थ आल्यामुळे ती खूपच घाबरते आणि तो फोटो उचलते आणि लपवायला लागते. तेव्हा पार्थ म्हणतो, काय झालं इतकं घाबरायला? पण तिच्या हातात असलेला फोटो ती उशीखाली लपवून ठेवते आणि पार्थला कळत नाही. ती म्हणते की अहो मी ना रिमोट शोधत होती, मला खूप गरम होते, खूप घाबरल्यासारखं होते, उपवास आहे ना. मग आता पार्थ म्हणतो, अच्छा अच्छा थांबा मी तुम्हाला शोधून देतो. आता पार्थ ते रिमोट शोधतो आणि त्याला काहीच लक्षात येत नाही की काव्याचं काय चाललं होतं. पार्थ आता ते रिमोट शोधतो आणि टेम्परेचर वाढवतो आणि तिला आराम करायला सांगतो. तर दुसरीकडे नंदिनी म्हणते की तुम्ही ना इतकी काळजी करू नका, त्या क नावाच्या मुलीचा मला शोध घ्यायचाच नाही आहे, आपलं नातं भरलं बस झालं, तुमचा तो भूतकाळ होता आणि तुम्ही विसरताय ना. मग तिला अचानक एक गोष्ट आठवते की पार्थ तिला असं म्हणाला होता की जीवा ह्या फार्म हाऊसमध्ये येऊन एक एक तास फोनवर बोलायचा. मग ती विचार करते की त्यांची फ्रेंड नसून गर्लफ्रेंडच असेल, म्हणजे हे अजूनही तिच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत का, हे माझ्यापासून काही लपवत आहे का, असं आता नंदिनी विचार करायला लागते. तेव्हा आता प्रेक्षकांनो इथे जीवाला काहीतरी बोलायचं आहे नंदिनी बरोबर, पण नंदिनीची सुद्धा खूप घालमेल होते जीवाची, कारण तिला असं स्पष्ट बोलता येत नाही आहे की त्या मुलीचं नाव मला सांगा, कारण जीवा आता कुठून मरणाच्या दारातून घरी आलाय आणि आपण त्याला त्या गोष्टी पुन्हा पुन्हा बोलून दुखवायचं हे नंदिनीला पटत नाही आहे. तर जीवाची ते खूपच आता घुसमट व्हायला लागले, कारण तो पण विचार करतोय की काव्याने काही सांगितलं तर नसेल ना घरी, काही झालं तर नसेल ना, कारण तो रूममधून अजून बाहेर निघालेलाच नाही आहे. तो आल्यापासून रूममध्ये होता आणि आता तो पहिल्यांदाच उभं राहायला लागलाय. तेव्हा आता पुढे काय काय होणार हे आपल्याला पाहायचंच आहे. पाहायला विसरू नका lagnanantar hoilach prem. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे डेलीचे डेलीचे जे काही रिव्ह्यू आहेत, अपडेट्स आहेत ते तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. प्रेक्षकांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तर आज आपण इथेच थांबणार आहोत, भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.